CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील तळमावले तालुका पाटण येथे रोटरी क्लब मलकापूर अनुलक्ष लॅबोरेटरी व सीताई महिला पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे व मोफत मधुमेह तपासणी व नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी वाटप याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी रोटरी क्लब मलकापूर अध्यक्ष चंद्रशेखर दोडमनी, विकास थोरात सर, विनोद आमले, तळमावले गावचे उपसरपंच राजेंद्र ताईगडे, काकासाहेब चव्हाण महाविद्यालय तळमावले प्राचार्य उषादेवी साळुंके, सीताई फाउंडेशनच्या संस्थापिका व अध्यक्ष आदरणीय सौ कविताताई कचरे, संस्थापक मर्चंट सिंडिकेट पतसंस्था तळमावले आदरणीय श्री अनिल शिंदे सर, जंगाणी सर, सखाराम माटेकर, राजू दोडमनी तसंच संकल्प रक्तपेढीचे सर्व डॉक्टर्स व स्टाफ, सर्व रक्तदाते विभागातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी सहकार्य केले. दिवसभरात पन्नासहून अधिक लोकांनी रक्तदान केले. तसेच हे शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरीन विनोद आमले, एस जी गजानन मानोरे, चंद्रशेखर दोडमणी, विकास थोरात तसंच सीताताई फाउंडेशनच्या संस्थापिका व अध्यक्षा आदरणीय सौ कविताताई कचरे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले व सदर रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. CT India News साठी प्रतिनिधी अमित माने.
या की आप्पा, तुम्ही पण या. नमस्कार. आज रोटरी क्लब ऑफ मलकापूर यांच्या वतीनं या ठिकाणी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खरोखर या विभागातील जवळजवळ सकाळपासून पन्नास एक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि शंभर टक्के एखाद्याचं जीवन वाचवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. रोटरी क्लब ऑफ मलकापूर यांच्या माध्यमातून जे समाजकार्य केलं जातं, त्यांच्या संपूर्ण कार्याला माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.